अंबाबाई राधा राधा एक का धरी रस राग धरी रस राग तू सदाच खडी अंबाबाई, तुझी सकाळ मी पायी पायी, तू फुडो फुडो तुग फुडू फिरू मी तुझ्या माग, का धरी रस राग धरी रस राग.
गाणी कशी पाठ होतात बाळा तुझ्या? आता ए बी सी डी बोल.
असे A B C D E F G S K K K L M G T W I M T W S M R
हम्म कोणी शिकवले तुला A B C D? हम्म <laughs> असं कोण बोलतंय?
M W S M R one two three four five six seven eight.
हा, one two बोल बघू. एवढंच
हा सोपं आहे सोपं आहे.
सोपं आहे. कोणी शिकवलं तुला सोपं?
तिची हा
टीचरने शिकवलं. आणि गाणी येतं का बोलायला? रडू नको बाळा येतं?
लोळू नको बाळा, आता मी पाण्याला जाते पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, चांद्याचा पाट नाही लुलू नको बाळा, आता मी पाण्याला जाते पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते.
छान, किती छान बोलतेस गाणं.
अजून लोण्याचा गोळा लोण्याचा गोळा आम्ही तुला खायला देते खायला देते पाणी घेऊन येते, खायला देते का ग खायला देते खायला देते का ग खायला देते, चांद्याचं पाट मी तुला बसायला देते बसायला देते पाणी घेऊन येते, बसायला देते पाणी घेऊन येते, चांद्याचा पाट हा मी तुला बसायला देते बसायला देते बसायला देते पाणी घेऊन येते.
अभ्यास कसं पाठ होत नाही ग तुझ्या? हा होय, स्कूल मधलं कसं पाठ होत नाही, गाणी कशी पाठ करतेस? बस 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 झालं, बस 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 अगं बस. किती गाणं बोल. आता दुसरं बोल ना. आता दीदी तुला आवडते का सांग?
माहिती मला रोज खाऊ ना देत.
मग ती मारते तुला?
हा तू तू पण तू तू पण पण खावणार.
आ
आ तिथे दोन हाती एवढं पाच आणटी आणि मला दोस मारती लोस मारती तू.
कोण मारते? मी मारते?
हा पप्पा पप्पा मला दोस खाव तर लोस मध्ये तर लोस.
मी तुझं हा मग तू पप्पाकडेच जात जा ना, माझ्याकडे नको येत जाऊ.
हा मी तुझ्याकडे जातो.
का माझ्याकडे आहे ना? माझं नाव सांगतेस?
हा, मी किती खाऊ आणते तुला.
अरे मी ना तुझं नाव नाही सांग बाबा.
मग कोणाचं नाव सांगते बाबा?
कुणाचं?
हा.
अरे कुणाचं नाव सांगणार नाही ग.
दीदी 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 तुझ्यावर किती प्रेम करते आणि तुला दीदी आवडत नाही का? हा, बँड घातलेत हातामध्ये.
बँड.
काय का घालते ग हे?
ते ना हातात घालायचं आहे जिंबू झिंबू आणि दोन दोन.
पण तू हातात का घालते सांग?
नाही ना, मला हातात लय आवाज येतो, लय आवाज येतो माझ्या हातात.
आ, शायनिंग मारतेस? शायनिंग नाही मारायची.
पिन माशी आधी मारून.
मारू दे.
हा.
हम्म. शायनिंग मारून काय करणार आहेस?
अं, काय करणार?
हं?
बाबूक जाणार.
बाबू कुठं जाणार? हम्म. दीदी तुला आवडते?
Yes, yes, yes.
पप्पा तुला आवडतो?
Yes, yes, yes.
Mummy तुला आवडते?
Yes, yes, yes.
पप्पा बोलले उर्वीला लोकांना द्यायचे.
मग
उर्वी अभ्यास करत नाही. अ, अ.
अच्छा.
का?
तू आवडते, दीदी आवडते, पप्पा मला अजिबात नाही आवडत.
का नाही आवडत पप्पा?
फक्त फक्त सोनल मम्मी आवडते.
सोनाली मम्मी आवडते.
हा,
आणि नी
तू आवडते, दीदी आवडते, पप्पा पण आवडत. आपण पप्पा नाही आवडत मग.
का नाही आवडत? पप्पा तुला किती खाऊ आणतो?
नाही.
आ,
नो. नो.
काय झालं ग?